सोलापूर शहरात दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास अवकाळी पाऊस झाला. मागील 2 दिवसांपासून प्रचंड उकाडा वाढला होता. आज देखील सोलापूरकर उकाड्याने हैराण होते. मात्र दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास जोरदार पाऊस सुरू झाला. यात सिव्हिल चौक, रंगभवन, जुळे सोलापूर, विजापूर रोड, महानगरपालिका परिसर, पार्क चौक, लक्की चौक परिसरात पावसाच्या सरी कोसळल्या. रस्त्यावरून पाणी वाहू लागले. अचानक आलेल्या पावसामुळे सोलापूरकरांची चांगलीच तारांबळ उडाली. जवळपास 30 मिनिटे पावसाची बॅटिंग सुरू होती. या पावसामुळे हवेत गारवा निर्माण झाला आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.